आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचा संबंध थेट तुमच्या आमच्या रोजच्या आयुष्याशी आहे. आरोग्य आणि उपचाराचा खर्च. आजकाल डॉक्टरांकडे जाणं म्हणजे आधी शरीर नाही तर खिशाचं दुखणं सुरू होतं. औषध महाग झाले आहे, तपासण्या महाग झाल्या आहे आणि हॉस्पिटलमध्ये भरती झालं तर घरचं अर्थकारणच कोलमडतं. अशा वेळी आपल्या मदतीला दोन सरकारी योजना धावून आल्या आहेत. त्या योजनेचं नाव आहे Ayushman Card आणि Abha Card. नावाने दोन्ही सारखी वाटतात म्हणून लोक आता गोंधळात पडली आहे. दोन्ही योजना एकच आहे का? दोन्हीमधून पाच लाख रुपये मिळतात का? कोणतं कशासाठी आहे? चला तर मंडळी, आज हा तुमचा सगळा गोंधळच कायमचा दूर करूया. आज मी तुम्हाला या दोन्ही योजनेबद्दल अगदी सोप्या आणि साध्या भाषेत सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय maharashtra jagran. दिवसेंदिवस वैद्यकीय उपचार महाग होत चालले आहे. अशा परिस्थितीत सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी केंद्र सरकारने दोन नवीन योजना सुरू केल्या आहे, Ayushman Card आणि Abha Card. सर्वात आधी बोलूया आयुष्यमान कार्ड बद्दल. हे कार्ड दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आलं आहे. आता तुम्हाला हे कार्ड कोणासाठी आहे तर ते सांगते. गरीब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबासाठी हे कार्ड आहे. सरकारनं योजनेचं एकदम स्पष्ट ध्येय ठेवलंय. गरीब माणूस पैशाच्या अभावामुळे उपचार नाकारू नये म्हणून हे कार्ड बनवण्यात आलं आहे. या कार्डवर काय मिळतं म्हणजे आर्थिक लाभ कसा घेता येतो? संपूर्ण कुटुंबासाठी पाच लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा. कुटुंबात किती जण आहे त्याचा फरक आता पडत नाही. दोन असोत, पाच असोत किंवा दहा असोत, एकत्रित विमा पाच लाख रुपये मिळतो. त्याचबरोबर देशातील सरकारी खासगी रुग्णालयात कॅशलेस उपचारही या कार्डवर मिळू शकतात. हातात पैसा नसेल तरीही कार्ड दाखवलं तर उपचार सुरू होतील. भरती होण्यापूर्वीचे तीन दिवस आणि भरतीनंतरचे पंधरा दिवस उपचार, तपासण्या, औषध सगळं या कार्डमध्ये कव्हर होऊ शकतं. त्याचबरोबर जुने आजारही कव्हर होतात. हृदयविकार असो, डायबिटीज असो किंवा किडनीचे आजार असो, आधीपासून असलेले आजारही चालतात. आता बोलूया दुसऱ्या कार्डबद्दल. ते कार्ड आहे Abha Card. हे कार्ड दोन हजार एकवीस मध्ये सुरू झालं. आभा कार्डचं उद्दिष्ट थोडं वेगळं आहे. देशातील प्रत्येक व्यक्तीसाठी, म्हणजेच गरीब असो, श्रीमंत असो किंवा मध्यमवर्गीय असो, सर्वांसाठी हे कार्ड आहे. Abha Card म्हणजे नेमकं काय तर सांगते. Abha Card म्हणजे तुमची डिजिटल आरोग्याची ओळख. तर मंडळी, या कार्डला एक चौदा अंकी नंबर मिळतो. त्यात तुमचा पूर्ण मेडिकल इतिहास सेव्ह होतो. तुम्ही केलेली तपासणी असो, एक्सरे असो, एम आर आय असो किंवा साधी रक्तचाचणी असो किंवा डॉक्टरांनी दिलेलं औषध असो, दाखवलेल्या आजाराची नोंद असो, ह्या सगळ्या गोष्टी त्या digital health I D मध्ये सुरक्षित राहतात. थोडक्यात सांगायचं झालं तर Abha Card म्हणजे तुमच्या आरोग्याचं डिजिटल कार्ड किंवा डिजिटल वही आपण म्हणू शकतो, जिथे रिपोर्ट हरवत नाहीत, कागद फाटत नाही आणि काही विसरायला होत नाही. आता पाहूया Abha Card आणि Ayushman Card यामध्ये नेमका फरक काय आहे.
येथेच लोकांचा सगळ्यात जास्त गोंधळही होत आहे. एकदम साध्या भाषेत सांगते की फरक नेमका काय आहे. Ayushman Card म्हणजे विमा, आर्थिक मदत, ती पण थेट पाच लाखापर्यंतची. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड फक्त आणि फक्त गरिबांसाठी आहे. आता Abha Card म्हणजे तुमच्या आरोग्याचं डिजिटल ओळखपत्र. तुमचा संपूर्ण मेडिकल इतिहास त्यात राहणार आहे. त्या कार्डमध्ये रिपोर्ट स्टोरेज असणार आहे आणि हे कार्ड गरीब श्रीमंत असला कुठलाही भेदभाव न करता सर्व नागरिकांसाठी उपलब्ध आहे. आता सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे Abha Card घेतलं तर Ayushman Card मिळतं का? तर नाही, हा खूप मोठा गैरसमज आहे. दोन्ही कार्ड एकत्र असू शकतात, पण दोन्हीचा उपयोग वेगवेगळा आहे. मंडळी, Abha Card प्रत्येक व्यक्तींनी नक्की घ्यावं. हे भविष्यात खूप मोठी क्रांती घडवून आणणार आहे. तर Ayushman Card हे पात्र कुटुंबांनी लगेच घ्यावं. त्यामुळे पाच लाखाचा विमा तुम्हाला मिळतो आहे. ज्यांना गावात, तालुक्यात, शहरात कुठे उपचार घ्यायचे असतील आणि खर्चाचा ताण नको असेल त्यांच्यासाठी Ayushman Card अत्यंत महत्त्वाचा पर्याय झाला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर दोघांमधील महत्त्वाचा फरक म्हणजे Ayushman Card हे विमा संरक्षण कार्ड आहे, जे तुम्हाला आर्थिक मदत देतं, ते पण पाच लाखापर्यंत. आणि या उलट Abha Card हे केवळ तुमचं डिजिटल ओळखपत्र आहे. यात वैद्यकीय नोंदी व्यवस्थापित करण्याचं साधन आहे, तुम्ही असंही म्हणू शकता. Abha Card मिळाल्यानंतर कोणताही व्यक्ती आयुष्यमान भारत योजनेचा सदस्य बनू शकतो. पण Abha Card मिळालं याचा अर्थ तुम्हाला आयुष्यमान कार्डचे पाच लाख रुपयाचे आर्थिक लाभ मिळतील असं नाही. तर मंडळी, हाच आहे Ayushman Card आणि Abha Card यामधला सोपा फरक. फरक स्पष्ट आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.